नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे प्रत्येक साडीवरती मॅच होतील अशा प्रकारचे रेडीमेड डिझायनर ब्लाऊजचे कलेक्शन, तेही अगदी कमी किमतीत. खूपच सुंदर कलेक्शन आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला ब्लाऊज आहे हा रेड कलरमध्ये मी ऑर्डर केला आहे. चला ओपन करून बघूयात कसा आला आहे ते. हा ब्लाऊज मला मिळालेला आहे 368 रुपयात. जसा फोटोमध्ये रेड कलर होता तसाच सेम एकदम फ्रेश ब्राईट असा रेड कलर रिसीव्ह झालेला आहे. संपूर्ण ब्लाऊजवरती खूपच सुंदर अशा प्रकारे थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्क डिझाईन आहे. तुम्ही बघू शकता गळ्याला किती सुंदर अशा प्रकारे लोटस नेक पॅटर्नमध्ये डिझाईन आहे. शॉर्ट स्लीव्ज आहेत, स्लीव्जवरती सुद्धा सुंदर अशी थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्कमध्ये डिझाईन आहे. तुम्ही बघू शकता डिझाईनची क्वालिटी किती चांगल्या प्रकारची आहे आणि एवढ्या कमी किमतीत एवढ्या सुंदर असा ब्लाऊज मिळेल मला वाटलं नव्हतं. खरंच खूपच चांगली क्वालिटी आहे. कोणत्याही काठपदर साडीवरती वापरू शकतो किंवा डिझायनर साडीवरती सुद्धा वापरता येईल अशा प्रकारचा ब्लाऊज आहे. कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा खूपच सुंदर दिसेल असा ब्लाऊज आहे. याशिवाय एखादी सिम्पल साडीवरती सुद्धा तुम्ही हा ब्लाऊज स्टाईल करू शकता, एकदम रिच आणि रॉयल लुक दिसेल. खूपच सुंदर अशी क्वालिटी आहे ब्लाऊजची. तुम्ही बघू शकता कपडा थोडासा शायनी आहे, खूपच सुंदर अशी क्वालिटी आहे. खालच्या बाजूला सुद्धा सुंदर अशी एम्ब्रॉयडरी दिलेली आहे, बघू शकता. खूपच छान असा हा ब्लाऊज आहे. स्लीवच्या काठाला बघू शकता किती सुंदर अशी एम्ब्रॉयडरी दिसते. जर हे ब्लाऊज तुम्हाला हवे असतील तर या सर्व ब्लाऊजची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा आपल्या चॅनेलवरती जाऊन कम्युनिटी पोस्ट चेक करा, तिथे सुद्धा या ब्लाऊजची लिंक दिलेली आहे. चला तर मग आता समोरची बाजू बघूयात कशी आलेली आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता गळ्याला सुद्धा सुंदर अशी थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्क आहे. संपूर्ण ब्लाऊजवरती सुद्धा सुंदर अशा प्रकारे सिक्वेन्स वर्क आणि थ्रेड एम्ब्रॉयडरीमध्ये डिझाईन दिलेली आहे. अशा प्रकारे समोरच्या बाजूला हुक आहेत, हुकची क्वालिटी सुद्धा खूपच चांगल्या प्रकारची आहे आणि हे ब्लाऊज पॅडेड आहे, तुम्ही बघू शकता. खूपच चांगली क्वालिटी आहे ब्लाऊजची. तर हे ब्लाऊज तुम्ही नक्की खरेदी करा, कोणत्याही साडीवरती खूपच सुंदर असा लुक दिसेल. आरी वर्कच्या ब्लाऊजवरती 4 ते 5 हजार रुपये खर्च करण्यापेक्षा हे 300 ते 400 रुपयाच्या आतमधील ब्लाऊज नक्कीच खरेदी करा. नेक्स्ट ब्लाऊज आहे हे सुंदर असे व्हाईट कलरमधील सिक्वेन्स वर्कमधील ब्लाऊज. तर चला ओपन करून बघूयात हे कसं आलं आहे. हा ब्लाऊज मला मिळाला आहे 224 रुपयाला. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशा प्रकारचे हे ब्लाऊज रिसीव्ह झालेलं आहे. संपूर्ण ब्लाऊजवरती सुंदर अशा प्रकारचे सिक्वेन्स वर्क आहे, गळा व्ही पॅटर्नमध्ये आहे आणि त्यालासुद्धा सुंदर अशा प्रकारची गोल्डन सिक्वेन्स वर्क लेस आहे.
खूपच सुंदर आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे सिक्वेन्स वर्क आहे. स्लीवलेस पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज आहे. याला अशा प्रकारे नॉट दिलेले आहे. तुम्ही बघू शकता त्याला सुंदर अशा प्रकारचे लटकन आहे, त्याला सुद्धा लेस आहे सिक्वेन्स वर्कमध्ये. याची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. याशिवाय तुम्ही बघू शकता खालच्या बाजूला गळ्याच्या बाजूला सुंदर अशी पायपिंग आहे ग्रे कलरमध्ये. स्लीव्जला सुद्धा ग्रे कलरमध्ये पायपिंग आहे. खूपच चांगल्या प्रकारचं ब्लाऊज आहे. तर चला फ्रंटची बाजू बघूयात कशी आलेली आहे. तुम्ही बघू शकता समोरसुद्धा सुंदर अशा प्रकारे गोल्डन लेस आहे, संपूर्ण सिक्वेन्स वर्क आहे आणि खूपच चांगली क्वालिटी आहे. अशा प्रकारचं व्हाईट कलरचे ब्लाऊज नक्कीच असायला हवं आपल्याकडे. कोणत्याही साडीवरती वापरता येईल अशा प्रकारचे हे सुंदर असे ब्लाऊज आहेत. आणि याला हुक बघू शकता, मागच्या बाजूला अशा प्रकारे हुक आहेत आणि अस्तरसुद्धा खूपच चांगल्या क्वालिटीचा आहे. नेक्स्ट ब्लाऊज जो मी ऑर्डर केलेला आहे तो आहे हा जिमी फ्लॉवर स्लीवलेस ब्लाऊज. यामध्ये मी पर्पल कलर ऑर्डर केलेला आहे. या ब्लाऊजची किंमत आहे 326 रुपये. तुम्ही बघू शकता जसा फोटोमध्ये कलर आहे तसाच सेम पर्पल कलर रिसीव्ह झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर अशा प्रकारचा गळा आलेला आहे आणि त्याला सुंदर अशा प्रकारची एम्ब्रॉयडरी वर्क डिझाईन आहे. क्वालिटी एकदम चांगली आहे. ऑर्गॅन्झा जिमीचू अशा प्रकारचं फॅब्रिक आहे ब्लाऊजचं. खालच्या बाजूला सुद्धा सुंदर अशी एम्ब्रॉयडरी लेस आहे, लटकन दिलेले आहे. तुम्ही बघू शकता त्याला सुद्धा सुंदर अशा प्रकारे एम्ब्रॉयडरी आहे. समोरची बाजू बघूयात कशी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता समोरच्या बाजूला सुद्धा सुंदर अशा प्रकारे एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि हे वर्कची क्वालिटी एकदम चांगली आहे. कोणत्याही प्रकारचे धागे निघालेले नाही आहेत. संपूर्ण ब्लाऊजवरती एम्ब्रॉयडरी वर्क डिझाईन आहे. समोरच्या बाजूला सुद्धा खालच्या बाजूला तुम्ही बघू शकता सुंदर अशा प्रकारची एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. खूपच चांगली क्वालिटी आहे. स्लीवलेस आहे आणि पॅडेड ब्लाऊज आहे. खूपच चांगली क्वालिटी आहे. हे ब्लाऊज तुम्ही कोणत्याही डिझायनर साडीवरती स्टाईल करू शकता. अशा प्रकारे मागच्या बाजूला हुक दिलेले आहेत. याची क्वालिटीसुद्धा खूपच चांगली आहे. नेक्स्ट ब्लाऊज आहे सध्या खूपच जास्त फॅशनमध्ये असलेला आणि खूपच जास्त व्हायरल होत असलेला डिझायनर ब्लाऊज. यामध्ये मी ऑर्डर केलेला आहे ग्रीन कलर. तर चला ओपन करून बघूयात कसा आलेला आहे. ही आहे ब्लाऊजची मागची बाजू. तुम्ही बघू शकता संपूर्ण ब्लाऊजवरती सुंदर अशा प्रकारे थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्कचं काम आहे. गळ्याला हेवी एम्ब्रॉयडरी आहे. खूपच सुंदर आणि चांगली क्वालिटी आहे एम्ब्रॉयडरीची. तुम्ही बघू शकता कसल्याही प्रकारचे धागे निघाले नाही आहेत. नॉट दिलेले आहे, त्याला सुंदर अशा प्रकारे लटकन आहे, त्यावरती सुद्धा सुंदर अशी एम्ब्रॉयडरी आहे. हे आहेत स्लीव्ह, स्लीव्ह शॉर्ट्स आहेत आणि स्लीव्हजवरती सुद्धा सुंदर अशा प्रकारे एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्कचं काम आहे. खूपच चांगल्या क्वालिटीची डिझाईन आहे. तुम्ही बघू शकता गळा पण एकदम नवीन स्टायलिश पॅटर्नमध्ये आहे. बॅक साईडला हुक आहेत, पॅडेड ब्लाऊज आहे आणि आतमध्ये कॉटनचा अस्तर दिलेला आहे.
समोरची
बाजू बघूयात आता कशी आलेली आहे. तुम्ही बघू शकता गळ्याला सुंदर अशा प्रकारे डिझाईन आहे. एकदम हेवी वर्क एम्ब्रॉयडरी आहे. खूपच सुंदर क्वालिटी आहे आणि डिझाईन बघू शकता एकदम नवीन स्टायलिश पॅटर्न आहे. सध्या खूपच जास्त व्हायरल होत असलेली अशी ही ब्लाऊजची डिझाईन आहे. कोणत्याही काठपदर, डिझायनर किंवा एखाद्या सिंपल साडीवरती सुद्धा तुम्ही हे ब्लाऊज स्टाईल करू शकता. एकदम रिच आणि रॉयल लुक दिसेल.
नेक्स्ट ब्लाऊज आहे जिमीचू डिझायनर ब्लाऊज. यामध्ये मी ऑर्डर केलेला आहे पर्पल कलर आणि हा ब्लाऊज मला मिळालेला आहे 371 रुपयात. चला तर मग ओपन करून बघूयात कसं आले आहे ते. तर तुम्ही बघू शकता, जसा फोटोमध्ये कलर आहे तसाच सेम पर्पल कलर रिसीव्ह झालेला आहे. संपूर्ण ब्लाऊजवरती सुंदर अशा प्रकारे सिक्वेन्स वर्क आणि थ्रेड एम्ब्रॉयडरीमध्ये डिझाईन आहे. ऑर्गॅन्झा जिमीचू टाईपमध्ये फॅब्रिक आहे, एकदम सॉफ्ट शायनी फॅब्रिक आहे. पॅडेड ब्लाऊज आहे. समोरच्या बाजूला अशा प्रकारे हुक आहेत आणि आतमध्ये तुम्हाला ओपन करून दाखवते, अशा प्रकारे अटॅच स्लीव्ज दिलेले आहेत. स्लीव्हची लेंथ शॉर्ट आहे आणि तुम्ही बघू शकता सेम फॅब्रिकमध्ये आहे स्लीव्ज आणि अशा प्रकारे थोडीशी बॉर्डर दिलेली आहे, त्याच्यावरती सुद्धा सुंदर अशी एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्क आहे. पॅडेड ब्लाऊज आहे आणि खूपच चांगली क्वालिटी आहे. चला मागची बाजू बघूयात कशी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मागच्या बाजूला खूपच सुंदर एकदम स्टायलिश डिझायनर असा नेक आहे. नेकला सुंदर अशा प्रकारे एम्ब्रॉयडरी दिलेली आहे, थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्क आहेत. नॉट दिलेले आहे, त्याला सुंदर अशा प्रकारे लटकनसुद्धा आहे, त्याच्यावरती सुद्धा एम्ब्रॉयडरी आहे. आणि खालच्या बाजूला बघू शकता किती सुंदर अशी एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. खूपच सुंदर अशा प्रकारचं हे ब्लाऊज आहे. तर मग खास कार्यक्रमासाठी किंवा लग्न समारंभासाठी तुम्हीसुद्धा हे ब्लाऊज नक्की खरेदी करा. खूपच सुंदर कलेक्शन आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.